पहिलाच बॉल आपल्या स्टाईल मध्ये, अपुन का फटका चार सौ चालीस वोल्ट का झटका, जोर का झटका धीरे से लगा असं म्हणूयात. आणि पहिलाच बॉल झोन मध्ये अगदी स्टंपच्या लाईन मध्ये आला आणि त्या चेंडूला फेकून दिला मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. सौरभ पाटील गोलंदाजी मार्कवर अगदी खूप चांगल्या पद्धतीने आदरातिथ्य केलंय अतिथींचा. यावेळचा बॉल थोडासा शफल होऊन मारण्याचा प्रयत्न केला होता ऋषिकेशने. थोडीशी घाई, कारण तीन ओव्हरचा सामना आहे, प्रत्येक आणि प्रत्येक चेंडू जोरकश मारण्याचा प्रयत्न निश्चितपणाने असू शकेल, पण त्यामध्ये अपयश आलंय. पहिले दोन चेंडू त्यावर सहा धावा. यापुढील बॉल, यापुढील बॉल, बॉल आकाशामध्ये, क्षेत्ररक्षक स्वतः गोलंदाज चेंडू खाली, फलंदाज ऋषिकेश is gone. Rishikesh मैदानाच्या बाहेर. पहिला चेंडू षटकार ठोकला, तदनंतर दोन चेंडू निर्धाव पद्धतीचे आले, त्यावर ऋषी स्वतः बाद झालेला आहे. नवीन फलंदाज, मॅन ऑफ the match मागील मॅचचा स्वप्नील, ज्याने खूप सुंदर खेळ केलाय. तेहतीस धावांची अडतीस धावांची खेळी केली पहिल्या सत्रामध्ये आणि सेकंड इनिंगमध्ये खूप सुंदर षटक हाताळलं, त्याबद्दल स्वप्नीलला मॅन ऑफ the मॅचचा किताब देण्यात येणार आहे. वळूया मॅचकडे. सौरभ, सौरभने टाकलेला हा बॉल, नवीन फलंदाज जेव्हा खेळण्यासाठी आला त्याला वाईड बॉल पहिला फेस करावा लागलाय. बॅटर नेम सांगा. विराज. सौरभचा सामना करण्यासाठी सज्ज झालाय. सात धावसंख्या स्कोअर कार्डवर आहे, तीन ओव्हरचा मुकाबला आहे, जास्तीत जास्त वेळ आपल्याला कव्हरअप करायचा आहे. यावेळचा पुन्हा एकदा पंच सांगतायत बॅटची एज लागलेली आहे आणि विकेट किपरच्या दस्तान्यांमध्ये जातोय फलंदाज विराज बाद. राकेश नवीन फलंदाज म्हणून मैदानामध्ये जाणार आहे. पहिल्या चेंडूवर षटकार आल्यानंतर जास्तीत जास्त धावांचं षटक कदाचित पाहायला मिळालं असतं, परंतु तदनंतरच्या काळामध्ये ज्यावेळी सौरभ पाटील यांनी आपल्या काकाच्या कानमंत्राचा वापर केला तिथे मात्र त्याला फायदा झाला. मी नेहमी म्हणत असतो ना की श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, परंतु त्याने अर्जुनाला सांगितली, कारण जसा सांगणारा असावा लागतो ना तसा ऐकणारा सुद्धा असावा लागतो. विराज बाद झालाय ऑन अ डक.
राकेश मैदानामध्ये गेलाय. सुंदर गोलंदाजी आणि वैविध्यपूर्ण फलंदाजी करण्यासाठी जाणला जातो. दोन लेफ्टी बॅटर आहेत, त्यामुळे हे बॅटल फार इंटरेस्टिंग असणार आहे. यावेळी आपण पाहूया डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग आहे, मिड विकेट आहे, वाईडिश लॉंग ऑन काऊ कॉर्नर मध्ये क्षेत्ररक्षण. ऑन साइडला यावेळी ऑन साइडला चेंडूला ऑन केलाय. आ हा हा पंच जो काय डिसिजन असेल तो आम्हाला सांगायचा आहे, कारण इथे रिव्ह्यू नाही आहेत. It's safe. दोन धावा पूर्ण झालेल्या आहेत. चला मॅचला सुरुवात करा. नऊ धावा स्कोर कार्डवर. शेवट पहिली ओव्हर चालू आहे, कदाचित शेवटचा बॉल असू शकतो. Full toss ball straight down the ground. यावेळी क्षेत्ररक्षकांच्या हातातून हा झेल निसटलाय. गोलंदाजाने केलेले हे आपल्या गोलंदाजीमधील बदल, फलंदाजांना थोडेसे अंगलटी आले होते, झेल निसटलाय. आणि मी नेहमी म्हणतो Cricket मध्ये कारणे द्या असं म्हटलं की बरीचशी कारणं दिली जातात. मॅन ऑफ the मॅचचा किताब स्वप्नीलला दिला जातोय. अडतीस धावांची खेळी आणि सुंदर गोलंदाजी यासाठी स्वप्नीलला मॅन ऑफ the मॅचचा किताब दिला जातोय. वैविध्यपूर्ण फलंदाजी करणारे खेळाडू अलिबाग तालुक्यामध्ये खूप कमी आहेत, त्यापैकी बिहाइंड the stroke खेळणारे खेळाडू सुद्धा अलिबाग तालुक्यामध्ये कमी आहे. त्यामध्ये जर विचार केला, एक यादी बनवली तर स्वप्नील म्हात्रेचं नाव त्या लिस्टमध्ये जरूर टाकलं जाईल. मोन्या गोलंदाजी मार्कवर. पहिलाच बॉल ऑन साइडला खेळलाय, ऑन ड्राईव्ह केलाय, काऊ कॉर्नर रिजन मध्ये आहे क्षेत्ररक्षक. मिळेल सिंगल. सिंगलच्या मदतीने धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या झालेली आहे ती अकरा धावा. ऋषी ऋषभ गोंधळी, नाम तो सभी ने सुना होगा इस खिलाड़ी का. जिस प्रकार बल्लेबाजी करने का एक जज्बा रखते हैं अपने ऊपर, बड़ी काबिलियत है इनके ऊपर. ये देखिए हेलीकॉप्टर स्ट्रोक उड़ा दिया है सीधे लॉन्ग ऑन के ऊपर से छह रनों के लिए. आणि ऋषभ यासाठी जाणला जातो की ऋषभकडे असणारी ताकद, ऋषभकडे असणारे चेंडू पाहण्याची जी काबिलियत आणि चेंडू ओळखण्याची जी ताकद आहे, connection of bat and ball चांगलं करण्याची जी धमक आहे, त्याच्याच रूपाने हा षटकार आलेला आपण पाहतोय. धावसंख्या सहाने पुढे गेलेली आहे. यापुढील बॉल पुढा पडल्यानंतर हा चेंडू पुढ्यातला चेंडू मैदानाच्या बाहेर कसा पाठवायचा याचं प्रात्यक्षिक मैदानामध्ये दाखवतोय.
सातघर आणि सागाव टीम कॅप्टन चला टॉस करण्यासाठी यायचं आहे. पण दोन षटकार आलेत आणि या दोन षटकारांच्या मदतीने धावसंख्या तेवीस वर जाऊन पोहोचलेली आहे. Twenty three runs on a score card. Last three deliveries from this over remaining. Rishabh Gondhali is on hattrick. थोडीशी बचावात्मक गोलंदाजी करण्याचा ज्या वेळेला प्रयत्न केला, विकेटच्या मागे पडला, साईडला पडला. चेक केलं जातंय पंचांकडून. It's a wide ball. बघा पंच रूल समजावून सांगतायत तुम्हाला एक्झॅक्टली काय आहे. बघा जी पॉपिंग क्रीजची स्टार्टिंग लाईन आहे त्याच्या अलीकडे पडला असता तर कदाचित नो दिला असता. यावरचा बॉल हा स्ट्रेट डाऊन the ground. समालोचन कक्षाला मानवंदना देणारा ऋषभ गोंधळीच्या बॅटमधून लगातारचा हा तिसरा षटकार. ऋषभ गोंधळी जेव्हा जेव्हा मैदानामध्ये येतोय एक वादळ घेऊन येतोय. धावा अगदी वाहताना पाहायला मिळत आहे. Total runs on the score card तीस धावा आलेले आहेत. दोन्ही दोन्ही टीम आलेल्या आहेत. Thirty runs on the score card. Lefty विरुद्ध लेफ्टी आणि ज्या वेळेला हे बॅटल रंगतं ना तेव्हा नेहमी फलंदाजाचा विजय होतो. मौन्या पुन्हा एकदा लेफ्ट आर्म ओव्हर the विकेटने. ओ स्लो वन व्हेरिएशन आणि आपल्या गोलंदाजीमधून असणारा एखादा एक वेगळा बॉल टाकण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. सुंदर गोलंदाजीचा नमुना मोन्याच्या माध्यमातून पेश झालेला आपण पाहतोय. धावसंख्या तीस आहे जिथे एका दोन विकेटचं पतन झालंय. सुंदर चेंडू, यॉर्कर चेंडू आणि तो चेंडू शॉर्ट बा स्क्वेअर लेग मधून डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग पर्यंत पोहोचत असताना स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलेला आहे. शेवटची ओव्हर आहे आणि दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर एक तीस धावा स्कोअर कार्डवर. वैविध्यपूर्ण Cricket आपण पाहतोय, कारण काय करावं कसं करावं गोलंदाजांना काही कळत नाही. कारण ज्या वेळेला ऋषभ गोंधळी समोर येतो तेव्हा मोठे मोठे स्ट्रोक येणं हे अगदी सहज किंवा साधी किंवा सिंपल किंवा ते समीकरण कदाचित बनलं असावं. प्रसाद गोलंदाजी मार्कवर आलाय शेवटची आणि अंतिम ओव्हर टाकण्यासाठी. ऋषभ गोंधळी वैयक्तिक जर त्याचा खेळ पाहिला तर विध्वंसकरित्या खेळताना पाहायला मिळतोय. अगदी शांत आणि संयमी, पण मैदानामध्ये गेल्यानंतर ज्या वेळेला बॅट त्याची बोलायला लागते अगदी गोलंदाजांची गपचूप स्थिती पाहायला मिळते. बचावात्मक गोलंदाजी, कारण फलंदाज ऑलरेडी शफल झाले होते, त्याचा फायदा कुठेतरी बेनिफिट मिळणं अपेक्षित होतं. यासाठी वाईड बॉलचा रूल चेंज करण्यात आलाय.
इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आणि तेच रूल आपण टेनिस क्रिकेटमध्ये सुद्धा फॉलो करतोय. धावसंख्या एकतीस धावा स्कोर कार्डवर आहे. शेवटचे पाच बॉल या इनिंग मधील. ऋषभ गोंधळी यावरचा बॉल, यावरचा फटका पहा, कनेक्शन दर्जेदार, फटका लाजवाब, चेंडू डीप स्क्वेअर लेग सीमा रेषेच्या बाहेर, बहारदार, असरदार, बेमिसाल षटकार. आणि अशा पद्धतीची फटकेबाजी पाहणं, पाहतच राहणं, खूप खेळाडू कमी असतात त्यांची खेळी पाहत राहणं किंवा त्या खेळीकडून बघून खूप आनंदित होणं आणि तशाच पद्धतीचा ऋषभ गोंधळी. बचावात्मक गोलंदाजी गाईडलाईनच्या खूप बाहेर आहे, त्यामुळे पंचांनी दंडात्मक कारवाई जरूर केलेली आहे. बॅट बॉलचा इशारा येतोय कारण षटकार आला आणि तदनंतरच्या काळामध्ये प्रसादने पुन्हा एकदा तो चेंडू अगदी शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु ऋषभ गोंधळीकडे अगदी ऑफ स्टंपचे बॉल सुद्धा ऑन साईडला खेचून मारण्याची ताकद आहे किंवा ऑफ स्टंपचे बॉल ऑफ ऑफ स्टंपला किंवा ऑफ साईडला मारण्याची धमक त्याच्यामध्ये सुद्धा आहे. काय करेल या पुढच्या चेंडूवर? या बॉलचा बॉल पुन्हा एकदा Rishabh Gondhali, what stroke this is, mid wicket boundary लाईनच्या बाहेर षटकार. शेर सिर्फ आया नहीं है, सिर्फ छाया है. कडक फलंदाजी, कडक षटकार षटकार षटकार, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. फलंदाजी करणाऱ्या फलंदाजाचं कौतुक करावं लागेल ऋषभ गोंधळीचं. सध्याच्या घडीला स्कोरकार्डवर नजर फिरवली तर चव्वेचाळीस धावसंख्या आपल्याला पाहायला मिळतात. निश्चितपणाने येणारे तीन बॉल बाकी आहेत, या तीन मध्ये दोन चेंडू तरी सीमारेषा पार पोहोचवण्याची एक इच्छा असणार आहे. आहा हा, यावेळी ऑफ साइड निवडलेली आहे, लॉंग ऑफ क्षेत्रात चेंडू सीमारेषा पार पोहोचवलाय, शरीरापासून दूर ठेवला आणि दूर षटकार मारलेला आहे ऋषभ गोंधळीने. मी फक्त ऑन साइडला षटकार मारू शकत नाहीये आणि तसंच सांगितलेलं आहे, ऑफ साइडला सुद्धा मारू शकतो, ही माझ्याकडे असणारी केपाबिलिटी आहे. येणाऱ्या काळामध्ये या खेळाडूचं नाव अग्रगण्याने घे-, घेतलं जाईल. शेवटचे दोन ball, wide ball, wide ball, अतिरिक्त धावसंख्येत एकने वाढ झालेली आहे. धावसंख्या झालेली आहे ती एक्कावन्न धावा, fifty one runs on a score card for the loss of two wickets. Last two deliveries from this over. एक्कावन्न धावा. ऋषभ गोंधळीचा वादळ या मैदानात घोंगावताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा यावेळी क्षेत्र जे निवडलं तिथे क्षेत्ररक्षक आहे.
स्टंप डेड झाला, उचल उचलायला हवा होता, तोपर्यंत फलंदाज पोहोचले होते. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल, त्रेपन्न धावा, दोन विकेट्सचं पतन आणि अशा पद्धतीचा हा धाव फलक पुढे जाताना आपण पाहतोय. चला सुतारपाडा टीम रेडी राहायचंय, तुम्ही ते यायच्या आधी मैदानामध्ये जायचंय. आपण म्हणतो ना की एकत्र आल्यावर संघटना बनते, असोसिएशन आपण त्याला नाव देतो, पण सध्याच्या घडीला एक विचार करण्यासारखा विषय आहे तो. यावेळचा फटका पहा, लांब उंच उंच आणि षटकार ऋषभ गोंधळीच्या बॅटमधून अप्रतिम खेळी. एकोणसाठ झालेले आहेत, साठ धावांची आवश्यकता असणार आहे. चला ऋषिकेश टीम घेऊन जा मैदानामध्ये, प्लीज कोऑपरेट करा, कारण वेळ आपल्याकडे खूप कमी आहे आणि अजून एक मॅच आपल्याला कव्हर करायची. सो ऋषभ गोंधळी, एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या ऋषभ गोंधळीच्या खेळीसाठी. अप्रतिम फलंदाजी, कुठेही टाका, कसाही टाका, किती गतीने टाका, गती कमी करा, फरक काहीच पडत नाहीये. काही पण करायचं पण ऋषभ गोंधळीच्या इगोला हर्ट नाही करायचं. विषय ज्यावेळी इगोवर येतो, ऋषभ गोंधळी आपला ब्रँड सिद्ध करतो. ब्रँडेड फलंदाजी, branded stroke, execution proper, connection लाजवाब आणि त्याच्या साथीने आपण पाहतोय ही मॅच. चला बॅटर मांडवकर संघ, राजकुमार प्लीज प्लीज लगेच मैदानामध्ये. एक मॅच कव्हर करायची आहे, सो प्लीज कॉपरेट. एक बॉल पाठवा, एक बॉल द्या. चला बॉल बॉय. पुन्हा एकदा बी सी सी तिनविरा आयोजित या Cricket स्पर्धेमध्ये सर्व लाईव्ह प्रेक्षक जोडलेल्या सर्व दर्शकांचं मी सहर्ष स्वागत करतोय. ही स्पर्धा विशेष आहे, खास आहे, प्रत्येक खेळाडूंना संधी देणारी आहे आणि निश्चित रूपाने या स्पर्धेमध्ये जे जे संघ खेळणार आहेत त्यांना समसमान शुभेच्छा असतील. चला सुतारपाडा टीम क्षेत्ररक्षण लावून घ्या.
राजकुमार आणि कल्पेशची जोडी मैदानामध्ये गेलेली आहे फलंदाजी करण्यासाठी आणि या गोलंदाजीची धुरा नेहमीप्रमाणे ज्याच्या खांद्यावर असते असा शंतनू गोलंदाजी मार्कवर आहे. विविध स्पर्धांमध्ये या खेळाडूची वर्णी लागत असते ॲज अ बॉलर म्हणून, कारण सध्याच्या घडीला Tennis Cricket मध्ये तशी काही बॉलरला किंमत नाही आहे मी म्हणेन, कारण सध्याच्या घडीला ज्या बॅट्स बनवलेल्या आहेत, जे बॅ जे बॉल्स आहेत त्यामुळे बेनिफिट बॅटरना असतो. कारण दहा पंधराच्या वर्षापूर्वी आपण जर विचार केला तर संघामध्ये दोन ते मॅक्सिमम तीन बॅट्स असायच्या, कोणाची वैयक्तिक बॅट नसायची, बॅट असायची तर संघाचीच असायची. पण हल्ली प्रत्येक खेळाडूकडे minimum two bats. Rajkumar strike एंडला शंतनूचा सामना करण्यासाठी सज्ज झालाय. पहिला बॉल, पहिलाच बॉल, वाईड बॉलचा इशारा, पहिला चेंडू, पहिली धाव स्कोर कार्डमध्ये जमा करतोय. वाईड बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालेला आहे. नॉन स्ट्राईक एंडला कल्पेश आपण पाहतोय. फिल्डिंगची व्यूहरचना आपण जर पाहिली तर डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग आहे, मिड विकेट आहे आणि वाईडिश लॉंग ऑन आहे, लॉंग ऑफ आहे. त्यानंतर थर्टी आठ सर्कलमध्ये short cover, short third man. राजकुमारने मारलेला हा फटका आकाशामध्ये आहे, फटका फसलाय, क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू जातोय, फलंदाज बाद. पहिल्या चेंडूवर वाईड बॉल आला, त्यानंतर मोठा फटका मारणं हे गरजेचं होतं, कारण प्रति ओव्हर तुम्हाला वीस धावांची आवश्यकता होती आणि त्या अनुषंगाने राजकुमारने खूप चांगला प्रयत्न केला होता. कनेक्शन किंवा ताकद कमी पडली असं मी म्हणेन आणि पहिल्या धावसंख्येवर पहिला फलंदाज बाद झालाय. ऋषिकेश मैदानामध्ये आलाय शंतनूचा सामना करण्यासाठी. ऋषिकेश हा सुद्धा मोठे मोठे स्ट्रोक खेळण्यासाठी जाणला जातो, त्याची ही ओळख आहे आणि अशा सिच्युएशनला आपली ओळख ही आपली खेळी झाली पाहिजे. या अनुषंगाने ऋषिकेशला चांगला खेळ करणं हे बंधनकारक असणार आहे. ऋषिकेश स्ट्राईक एंडला उभा आहे, शंतनूचा सामना करण्यासाठी सज्ज आहे. फिल्डिंग विस्तारलेली आहे, त्यामुळे कदाचित प्रॉब्लेम फेस करावे लागू शकत असतात. यावेळी चेंडू अनएक्सपेक्टेड खाली राहिलाय, आतमध्ये आलाय, विकेट किपरच्या दस्तान्यांमध्ये गेलाय, असंच चित्र पाहायला मिळालं. त्या उलट फलंदाजाच्या बॅट खालून चेंडू विकेट किपरच्या दस्तान्यांमध्ये गेलाय असं सुद्धा आपण म्हणूयात. आणि एका धावसंख्येवर एक बळी गारद झालाय मांडवकर संघाचा असं सुद्धा आपण म्हणायला काहीही हरकत नाहीये. यावेळचा बॉल स्लो वन पिक करता आलेला नाहीये. प्री डिटरमाइन ऑन साइडला खेळायचं होतं. डिटर्मिनेशन थोडंसं खराब होतं. डिटरमाइन आधी केलं होतं, ओळखलं होतं किंवा आधीच तशाच पद्धतीची कृती करण्याचा प्रयत्न ठरवला होता आणि त्या अनुषंगाने ज्यावेळी गोलंदाजाने आपल्या गोलंदाजीमध्ये बदल केले ते बदल अंगलटी आले असावे. कल्पेशसाठी टाकलेला हा बॉल डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या रिजन मध्ये गेलाय, टप्पा पडलाय, उडून सीमारेषेच्या बाहेर गेलाय. चौकार चार धावा. या चार धावांच्या मदतीने धावसंख्या पुढे जातीये. सहा धावसंख्या स्कोर कार्डवर. चला व्हॉलेंटियर्स बॉल लगेच आणायचा आहे. सागर आहे तिथे, सो सागर असल्यावर बॉल कुठे हरवणार नाही याची दक्षता तो नेहमी घेत असतो. सागरचं सुद्धा कौतुक करावं लागेल, कारण व्हॉलेंटियर्स राहा एखाद्या मॅचला आपल्या संघातील सहकारी किंवा मंडळातील सदस्य राहतात, पण तदनंतर फक्त स्टेज. यावेळी सरळ खेळलाय लॉंग ऑफ रिजन मध्ये. सरबतवाल्या काकांच्या हातातून जसा ग्लासामध्ये बर्फ सटकावा ना तशा पद्धतीने हा चेंडू निसटलाय. किंवा एखाद्या सरबतच्या ग्लासामध्ये हाफ सांगितल्यावर फुल <laughs> तो ग्लास बनवावा तशी काहीतरी चुकी झाली असं सुद्धा म्हणूयात. पुन्हा एकदा मॅच कडे. फटका चांगला आहे, कनेक्शन दर्जेदार सुंदर, चेंडू सीमारेषा पार, षटकार सहा धावा. ओव्हरची समाप्ती. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावा झालेल्या आहेत त्या चौदा धावा. जिंकण्यासाठी साठ धावांचं मोठं टार्गेट आहे, त्यापैकी चौदा तर बनवलेले आहेत. येणाऱ्या दोन ओव्हरमध्ये सेहेचाळीस बनवायचे आहेत. Forty six runs required, remaining twelve deliveries. Rishikesh versus Rishikesh हे बॅटल फार इंटरेस्टिंग असणार आहे, कारण ऋषिकेशने मागील लीगमध्ये कमालीची गोलंदाजी केली, डेथ ओव्हर स्पेशालिस्ट म्हणून त्याचा पुरेपूर वापर केला होता. यावेळी काय करतोय? फुल टॉस मिळालाय, मिड विकेट आणि स्क्वेअर लेगच्या मधून चेंडू सीमारेषा पार गेलाय. चौकार चार धावा. डीप स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक होता, परंतु चेंडू फटका आणि त्यामधील गती खूप जास्त होती आणि खरोखरच हा चेंडू सीमारेषा पार पोहोचवलाय. ऋषिकेश वर्सेस ऋषिकेश हे बॅटल आहे मैदानामध्ये. राईट अँड राऊंड विकेटने ऋषिकेश मॅन फ्रॉम sutarpada गोलंदाजी करण्यासाठी तयार. यावेळचा बॉल बचावात्मक गोलंदाजी करण्याचा प्रयत्न, गाईडलाईनच्या खूप बाहेरून गेलाय. वाईड बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्येमध्ये एकची बढोतरी झालेली आहे. धावसंख्या झालेली आहे ती एकोणीस धावा. एका विकेटचं पतन झालेलं आहे. राजकुमार बाद झाल्यानंतर ऋषिकेश मैदानामध्ये आलाय. ओ हो, फलंदाज रनआउट स्वरूपात बाद झालेले आहेत. ऋषिकेश बाद झालेले आहेत. चला नवीन फलंदाज मैदानामध्ये जायचं आहे. मोठं टार्गेट असल्यानंतर तुम्हाला एका चांगल्या सुरुवातीची गरज असते. ॲज अ बॅटिंग टीम तुम्ही जर विचार करत असाल आणि तशा वेळेला जर विकेट्स गेल्या, धावा कमी आल्या किंवा एखादा डॉट बॉल आला तर प्रेशर खूप जास्त वाढत जातं तुमच्यावर. आणि त्या अनुषंगाने यावेळी मांडवकर संघ कशा पद्धतीने कमबॅक करेल हे देखील पाहणं फार गरजेचं राहणार आहे. सौरभ नवीन फलंदाज. यावेळी एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये कव्हरच्या वरून खेळलाय. कल्पेशच्या बॅटमधून आलेला हा घणाघाती प्रहार, चेंडू गेलाय बाउंड्री लाईनच्या पार, षटकार. Twenty three runs on a score card, तेवीस धावसंख्या, दोन विकेटचं पतन मांडवखार संघ आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही हिंमत हारलेली नाहीये, शर्यत संपलेली नाहीये. मांडवखार संघ सांगतोय आम्ही हारलेलो नाहीयेत अजून. शेवटचे काही बॉल या ओव्हरमधील. ओ पिच पद्धतीचा हा बॉल, थोडीशी गती कमी होती, स्लोवर वन होता, त्याला पिक करता आलेला नाहीये. पण दोन धावा अगदी सुतारपाडा संघ रोखू शकणार नाहीये. दोन धावांच्या मदतीने धावसंख्या पुढे जाते. धावसंख्या जाते पंचवीस या धावसंख्येवर, जिथे दोन विकेटचं पतन दुसरं षटक अंतिम टप्प्यामध्ये असताना आपल्याला पाहायला मिळतंय. शेवटचे दोन बॉल या ओव्हरमधील बाकी असताना आठ बॉल बाकी आहेत इनिंग मधील. या वेळचा बॉल, ओ हो, अँगलने चेंडू बाहेर गेलाय. आणि ऋषिकेशची खासियत आहे या मैदानावर किंवा या मैदानावर जास्तीत जास्त मॅचेस त्याने खेळलेले आहेत आणि बी सी सी तिनविरा संघाला नेहमी सहकार्य करण्याच्या उद्देशाने ते या मैदानावर येत असतात. चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय. शेवटचा बॉल या ओव्हरमधील. खोलवर टप्प्याचा बॉल टाकण्याचा प्रयत्न, low full toss, deep square लागला क्षेत्ररक्षक आहे. जोपर्यंत विराज चेंडूला अडवेल तोपर्यंत सिंगल येणार. या सिंगलच्या मदतीने धावसंख्या झालेली आहे ती सव्वीस. दोन षटकांची समाप्ती. राकेश मैदानामध्ये जातोय. सव्वीस, सहा चेंडूंमध्ये चौतीस धावांची आवश्यकता असणार आहे, गरज असणार आहे मांडवकर संघासाठी. सहा मध्ये पाच तरी मारावे लागतील. I hope ते मारले जावेत. पहिला मारण्याचा प्रयत्न केला होता, बॉल आकाशामध्ये, क्षेत्ररक्षक ऋषिकेश चेंडूच्या खाली, अप्रतिम झेल, वेल जज झेल पकडलाय, फलंदाज बाद.
नवीन फलंदाज सुहास मैदानामध्ये येतोय. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा आपल्या खारेपाट विभागातील नवतरुण, कबड्डी खेळामध्ये विशेष प्रेम होतं, पण आत करिअरच्या दृष्टीने ज्या वेळेला विचार केला त्यावेळेला पोलीस भरतीकडे तो वळला आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या परीक्षांना तो सामोरे गेला आणि आज गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून आपल्या विभागामध्ये, आपल्या गावामध्ये नावलौकिक मिळवलेला आहे या खेळाडूने. पुन्हा एकदा आपली एक हौस असते, आपली एक इच्छा असते किंवा आपले Cricket खेळण्याची एक, मी तर म्हणेन एक प्रयत्न असतो, तो प्रयत्न पूर्ण करत असताना सुहास सुहासने बॉल मारण्याचा प्रयत्न जरूर केलाय. सिंगल आलेली आहे, सिंगलच्या मदतीने धावसंख्या पुढे जरूर जाणार. धावसंख्या झालेली आहे ती सत्तावीस. काही चेंडू बाकी आहेत, तीन चेंडू बाकी आहेत. राकेश गोलंदाजी मार्कवर सौरभचा सामना करण्यासाठी सामन्यामध्ये औपचारिकता बाकी आहे. सौरभसाठी टाकलेला हा बॉल बिहाइंड the wicket गेला, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली. अगदी आपण म्हणतो ना आगरी भाषेमध्ये पाटका जरी हातात दिला असता तरी बॉल सापडला नसता.
हा तो बोलतो वाटतं, तो बोलतो.
राकेश राकेशने टाकलेला हा सुंदर बॉल सुहाससाठी. शेवटचा बॉल बाकी असणार आहे. शेवटच्या चेंडूवर षटकार जरूर आलाय, पण सामना जिंकला आहे तो सुतारपाडा टीमने. विजयी संघाचं मनपूर्वक अभिनंदन. पराभूत झालेला मांडवकर संघ तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. सागाव आणि सातघर.